Hello friends, <clears throat> good evening all. कसे आहात तुम्ही सगळेजण? मी पण छान आहे. आज आपण समाजाबद्दल आपण काय विचार करतो, समाज आपल्याबद्दल काय विचार करतो, याबद्दल आपण खूप विचार करतो की बाबा मी असं केलं तर समाजातील लोक काय मला म्हणतील, किंवा मी तसं वागलो तर समाजातील लोक काय म्हणतील. तर असं काय प्रत्येकाचा विचार करून जर आपण जगायला लागलो तर आपलं जीवन जगणंच खूप मुश्किल होऊन जाईल. आणि आपण जर जीवनामध्ये यशस्वी झालो तरी ज्यांना आपण वाईट आहोत ते आपलं कधीच चांगलं म्हणणार नाहीत, ते आपल्याला वाईटच म्हणणार. आणि आपण जरी अपयशी झालो तरी पण ती लोकं आपल्याला वाईटच म्हणणार आहेत. मग अशा लोकांचा आपण का विचार करायचा? आणि जे खरोखरच आपल्याबरोबर आहेत ती लोकं आपले आपली साथ कधीच सोडणार नाहीत. त्याच्यामुळं हा असा म्हणतो, तो असा म्हणतो म्हणून स्वतःमध्ये बदल करणं हे अत्यंत चुकीचं आहे. तसं म्हणलं तर मग रावण हा एवढा रामाला एवढा त्रास दिला तरी त्याच्यामध्ये चांगले गुण बघणारे पण लोक आहेत. आणि आपले राम भगवान, श्रीराम भगवान यांनी एवढे वनवास काढला तरी पण लोकांना त्यांच्यामध्ये पण वाईट गुण दिसतात. मग तर लोक देवाला पण सोडत नाही, तर आपण तर काय साधा माणूस आहोत. कसं वाटलं मग तुम्हाला आजचा विचार? तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. कारण की आपण समाजा समाजातली माणसं आपल्याला बोलतात, समाज आपल्याला काय म्हणेल याच्यासाठी आपण स्वतःला दोष देतो. तर दोष देण्यात काही अर्थ नाही, कारण की असं आपण काय भावली नाही आहे की आपण विदूषक नाही आहे की प्रत्येकाच्या म्हणण्याप्रमाणे स्वतःला बदलत राहायचं. आपण एक साधा माणूस आहोत, छान असं जीवन जगायला आलेलो आहोत, तर आपल्याला पाहिजे तसं, आपल्याला जसं आवडेल तसंच आपण जीवन जगायचे. लोकांच्या आवडीनुसार जीवन जगायला आपण एवढे बांधील नाही आहेत. मग काय तर असा लोकांचा विचार करून तुम्ही प्रत्येक ठिकाणी स्वतःला बदलत राहणार आणि मग ते तुम्हाला सतत तू असा आहे म्हणून तुम्ही परत बदलत राहणार. असं किती वेळा तुम्ही स्वतःमध्ये बदल करत राहणार आहे? त्याच्यापेक्षा तो माणूस सोडून दिलेला परवडला की जो तुमच्यामध्ये सतत चुका काढतो त्याला तुम्ही सतत स्वतःबरोबर ठेवून स्वतःला तो चांगलं म्हणण्यासाठी तुमच्यातले नकारात्मक गुण दाखवत असेल तर अशा लोकांबरोबर राहण्यापेक्षा एकटं राहिलेलं कधी पण चांगलं.
समाजामध्ये असे अनेक माणसं आहेत की जी समाजाचा विचार करतात आणि मग हा आत्महत्या करतात, अख्खं कुटुंब त्याच्यासाठी उद्ध्वस्त होतं. तर असं नाही की समाजासाठी आपण आहोत, काही ठिकाणी बांधील आहोत, असं नाही की समाजाला सोडून आपण वागलं पाहिजे. पण एक स्वतःची प्रायव्हसी असते, आपले स्वतःची काही मतं असतात, त्याच्यामध्ये आपण समाज आण मध्ये आणणं बरोबर नाही आहे. असं मग आता या लोकांसाठी तुम्ही स्वतः पण विचार करून बघा की खरंच या लोकांसाठी आपण स्वतःमध्ये किती बदल घडवायचे. कारण की एक वेळ अशी येते की बदल घडवून घडवून आपल्याला पण तो कंटाळा येतो की आपण पण माणूस आहोत, थोडी मशीन आहोत की आज असा बदल केला की छान वागणार आहे, उद्या असा बदल केला की छान वागणार आहे. आपणही माणूस आहोत ना, मग आपण किती स्वतःमध्ये सतत बदल करत राहणार आहोत. त्यामुळे स्वतःमध्ये बदल करा, पण जो चांगल्या ठिकाणी जो योग्य आहे त्या ठिकाणी बदल करा. अनावश्यक बदल करून आपण दुसऱ्यांना काही खुश ठेवण्यासाठी तर जन्माला आलेलो नाही. आपण स्वतः ही जीवन जगण्यासाठी, जीवनाचा आनंद घेण्यासाठी आलेलो आहोत. इतरांचं ते बघून घेतील, पण तुम्ही स्वतःमध्ये तुम्हाला जे योग्य वाटेल तिथंच तुम्ही बदल करा आणि छान जीवन जगा. अशी माणसं आपल्याला पुढे जाऊन देत नाहीत आणि आपण त्यांच्या भरोश्यावर राहतो की बाबा याचा हात धरून आपण पुढे जाऊ, याचा हात धरून आपण पुढे जाऊ. पण आपण काही खूप काळ निघून गेल्यानंतर आपल्याला आणि वेळही निघून जाते आणि आपला मानसिक डोक्याला ताणही होतो. तरी पण आपण त्या माणसासाठी आपल्यामध्ये बाबा आज ना उद्या बदल होईल, आज ना उद्या बदल होईल म्हणून मानसिक शारीरिक त्रास करून घेतो. तर एवढं करण्यानंतर ते कळण्यापेक्षा त्याच्या आधीच तर माणसाचा हात सोडून दिला तर आपल्याला पुढचा नाहक त्रास होणार नाही. काय काय माणसं तर अगदी <clears throat> तुमचं जगणं उद्ध्वस्त करण्याचा सुद्धा प्रयत्न करू शकतात. असं काही नाही की फक्त हा बोलतो म्हणून, पण काही काहींचं इतकं बोलणं भयानक असतं की आपल्याला असं वाटतं अरे मी एवढा हे का की हे मला एवढं बोलतात आहेत. त्यामुळं त्यांच्या नादी लागून खरंच काही उपयोग नसतो. उलट ते आपलं जीवन आहे ते आपण जे जगत असतो त्याच्यापेक्षा ते नरकासारखं जीवन करून टाकतात. तर असं नरकाचं जीवन जगण्यापेक्षा आपण एकटं राहून आपली आपली प्रगती साधलेली केव्हाही चांगली. आणि हे खूप वाईट आहे की तुम्ही इतकं घाण विचार करता की एखाद्याला पूर्ण आयुष्यातून कसं बरबाद करता येईल, कसं उद्ध्वस्त करता येईल. अरे आपण छान असा जन्म घेतलेला आहे, ते एकमेकांना साथ द्यायला पाहिजे. एकमेकांची साथ घेऊन प्रगती करता आली पाहिजे. ते एकमेकांचे पाय ओढून काहीच होणार नाही. एकमेकांचे पाय पाय ओढले तर तुम्ही पुढे जाणार नाही आणि ज्याला पुढे जायचं त्यालाही तुम्ही पुढे जाऊन देणार नाही. मग अशी कशी प्रगती होणार तुमची? यात प्रगती करायची असेल तर एकमेकांना, जसं तुकाराम महाराजांनी म्हणलेलं आहे, एक एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. ते त्या काळामध्ये त्यांना कळते, तर ह्या आता तर एवढं आधुनिक युग आहे, आपल्याला का कळत नाही आहे असं एकमेकांना साथ दिली पाहिजे तरच आपण पुढे जाऊ. बरं, साथ देऊ नका, पण एकमेकांना दोषारोप करून शिव्या देऊन काही उपयोग नाही आहे. अशाने तर तुमचं <clears throat> तुमच्या पापामध्ये तुम्ही अजून भर पाडताय. जे आणि अशामुळे यांनी किती पण आपल्याबद्दल वाईट बोललं ना तरी कावळ्याच्या शापाने गाय मरत नसते. उलट आपलं त्याच्यापेक्षा चांगलंच होतं, हे तर अनुभवाने सिद्ध झालेलेच आहे. कसं आहे मग, समाज समाज करत बसलो तर आपली प्रगती होणार नाही. आपण जीवन जगण्यासाठी एकटेच आलेलो होतो आणि मरतानासुद्धा आपल्याला माहीत नाही आपल्याला कसं कुठं. आता आजकाल तर एवढं प्लेन क्रॅश होतं आहे, कुठं पूर येतो आहे, कुठं पूल कोसळतो आहे, आपल्याला माहितीच नाही की आपण ज्या ठिकाणी जाणार आहोत तिथं आपल्याला कशी कशी वेळ येणार आहे. त्याच्यामुळे आहे त्या जीवनाचा आनंद घेणे आणि इतरांनाही आनंद देणे हेच आपलं मनुष्य जीवनाचं सार्थक आहे. आपण जन्माला येऊन जर चार लोकांचं आयुष्य रांकेला लावलं किंवा त्यांना उभारी दिली, त्यांच्या पायावर त्यांना उभं केलं तरी हा देवासारखा आशीर्वाद आहे आपल्याला. त्यामुळं जेवढे आशीर्वाद घेता येईल तेवढे आशीर्वाद घ्या. स्वामी तर आपल्या पाठीशी आहेत. स्वामी आपल्याला कशाला कमी करणार नाही. आपण जर चांगलं वागत असू, जगाचं कल्याण जेवढं जेवढं करता येईल तेवढं करत असू तर स्वामी नक्कीच आपल्या पाठीशी असतील आणि आहेत. तसं स्वामींचं वाक्य आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, तर ते नक्कीच आपल्या चांगल्या कार्याला मदत करतील. आजच्या पुरतं एवढंच. आजचा कसा वाटला तुम्हाला व्लॉग मला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.